गेली अनेक वर्ष खऱ्या अर्थानं
सर तात्या तुम्ही लक्ष.
नारायणगावचा आखाडा हा राज्यामध्ये एक नामांकित आणि पाहण्यासारखा असतो की आंतरराष्ट्रीय दर्जाचे मल्ल या ठिकाणी येऊन आपण गेल्या अनेक वर्षापासून हा आखाडा अतिशय चांगल्या प्रकारे भरत असतो. कुस्तीमध्ये मन, बुद्धी आणि मनगट याचं त्या ठिकाणी मिलन असावं लागतं. पहिल्यांदा आखाड्यात उतरण्याच्या अगोदर मनामध्ये निर्णय पहिलवानाचा त्या ठिकाणी झालेला पाहिजे की ही कुस्ती मी जिंकणार, आणि अतिशय चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स आपण सर्व ग्रामस्थांनी दिला. मी मनापासून मुक्तादेवी आणि काळोबादेवी यात्रेच्या निमित्ताने देवस्थान ट्रस्ट ग्रामस्थांनी अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन केलं आणि आपणा सर्वांना शहराच्या ठिकाणी किंवा अन्य ठिकाणी लांब न जाता आंतरराष्ट्रीय दर्जाचे मल्ल या ठिकाणी आणले आणि चांगल्या कुस्त्या आपल्याला पाहायला मिळाल्या, त्याबद्दल ग्रामस्थांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि मला देखील एक अभिमान आहे की या गावचा जावाई म्हणून यात्रेला येत असताना बाहेर कुठेही जरी गेलं तरी लोक विचारतात की नारायणगाव तुमची सासरवाडी आहे. आणि मी आपणा सर्वांना निमंत्रित करतो की माझी मुलगी आणि आपल्या गावची भाची, माझ्या कन्येचं लग्न आठ तारखेला श्री क्षेत्र थापलिंग देवस्थान येथे सायंकाळी सव्वा सात वाजता होणार आहे. आपण सर्वांनी या विवाहास उपस्थित राहावं अशी आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. आठ मे.